Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा दादांचा मृत्यू झाला त्याच वेळेस विलिनीकरणाची चर्चा का सुरू केली यांनी?
असं आहे या सगळ्यामध्ये की डीजीसीए कडून जे तपास होतो तो डीजीसीएचा तपास हा टेक्निकल अँगलनी होणारा तपास असतो, तर यात क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशनची आवश्यकता आहे का?
नाही, 100% क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशनची आवश्यकता आहे, पण ते कॉम्बिनेशन असणं तितकंच महत्त्वाचं आहे. एकतर इंडियन एजन्सी असणं महत्त्वाचं आहे, स्टेटकडनं CID मुख्यमंत्री साहेबांनी ती एजन्सी पुढं केलेली चांगली गोष्ट आहे. त्याच्याचबरोबर इंटरनॅशनल एजन्सीसुद्धा त्याच्यामध्ये आणण्याची जरूरत आहे आणि या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन करून एक पारदर्शक पद्धतीचं इन्व्हेस्टिगेशन झालं तरच खऱ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळणार आहे.
डीजीसीएचा आता प्रश्न डीजीसीएचा आहे, तर याच्यासाठी टाइमलाईन घालून दिली पाहिजे का?
डीजीसीए डिले करते संपूर्ण या प्रकरणामध्ये असं वाटतं तुम्हाला? डीजीसीए डिले करताय का?
कारण
एक
डीजीसीए डिले करताय का?
अनेक अनेक वेळा असं होतं, डीजीसीए कडनं उत्तर येतं पण त्यासाठी किंवा खूप काळ जातो. सो काही
2023चा जो मुंबईचा VSR कंपनीचा ॲक्सिडेंट या सिमिलर टाईपच्या विमानाचा जो झालेला आहे, त्याचं 2 वर्ष झालं, अजूनपर्यंत इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट दुर्दैवाने त्या ठिकाणी आलेला नाही.
व्हीएसआरचा उल्लेख झाला म्हणून अतुल लोंढेंचं म्हणणं असं की व्हीएसआर कंपनी ही ब्लॅक बॉक्स बंद ठेवते. जर ब्लॅक बॉक्स बंद ठेवलं तर कुठली इन्फॉर्मेशन बाहेर येणार आहे?
नाही, तसं बघितलं तर ब्लॅक बॉक्स बंद ठेवता येत नाही आणि जर अतुलजी लोंढे जसं म्हणतात तसंच जर ब्लॅक बॉक्स बंद केला असेल, नाही तर मुद्दामून आज सांगण्यात येत आहे की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी आत्तापासूनच एक कारण लोकांमध्ये पेरलं जातं आहे असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
सगळ्या
आणि ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही आणि जर असं एखादं कारण दिलं की ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही, तर मी जे म्हणतोय त्याला शिक्कामोर्तब होईल की दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठेतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
ज्या